अर्चना, काय बनवायला लागली ग?
हा. आज बनवायला लागली मासवड्या. म्हणजे आत्यांनी चालू केलं बनवायला, मी आपलं थापून देते बरं का. येतं मला पण थोडं थोडंसं, पण जास्त नाही.
बरं, आता सासूसारखं, आईसारखं, मावशीसारखं येतंय कोणाला?
हा. ह्याच्या अगोदर कधी केलेल्या, 2-4 वर्ष झालं आपण केल्या होत्या घरात, ते आज बनवतोय. आता श्रावण महिना चालू झाला, अशाच गोष्टींची आठवण येते खायच्या.
एरीवरी नाही येत.
हा, माझं तर काही येते मला, पण आता काय नॉनव्हेज पुढं आपलं काय. हा हा जो मसाला आहे ना, एकदम मस्त केलेला आहे. ह्याच्यात मासवडीमध्ये ना टाकत असा सगळीकडे असा हातरायचा असतो हा मसाला आणि असं फोल्ड करून हे असं बनवतात.
हा.
तर बनल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते मासवडी कशी असते ते. कोण कोण म्हणतं की मला एकाने सांगितलं होतं मासवडी म्हणजे काय, माशाचेच काहीतरी प्रकार असतील, पण माशाचे प्रकार नाही, हा व्हेज पदार्थ आहे मराठवाडीतला, धाराशिव मधला एकदम फेमस आहे. तिकडं खूप छान बनती मासवडी. तुम्ही कोणी खात असाल तर त्यांना माहीत पडेलच, पण ज्यांनी कधी खाल्ली नसेल त्यांनी पण खाऊन बघा. आणि रेसिपी येणार आहे छाया किचन आणि ब्लॉगवर, ती नक्की बघा तुम्ही.